गेल्या काही दिवसांपासून शहराच्या वाहतुकीला शिस्त बसावी म्हणून वाहतूक पोलीस आक्रमक झाले आहेत. दररोज 500हून अधिक जणांवर कारवाईचा बडगा उचलला जात आहे. 528 केसेस करून त्यांच्याकडून 5,86,600 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. यामध्ये शान के साथ बाईक चालवणे 72 जणांना महागात पडले. सोलापूर शहरात नव्यानेच पदभार घेतलेले पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये अवैध कृत्य करणाऱ्यांसह शहरातील वाहतुकीची शिस्त बिघडवणाऱ्या, वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर धडक मोहीम राबवण्याचे आदेश दिले. त्यानंतर वाहतूक शाखा जाढून कामाला लागली आहे. दररोज 500हून अधिक केसेस दाखल होऊ लागले असून शासकीय तिजोरीमध्ये लाखोंचा दंडही जमा होऊ लागलाय. यामध्ये दंड महत्त्वाचा नसून वाहन चालकांना शिस्त लागावी हा हेतू असल्याचे सांगण्यात आले. या मोहिमेत ट्रिपल सीट चालवणारे 51, मोबाईलवर बोलणारे 7, विना गणवेश रिक्षाचालक 24, फॅन्सी नंबर प्लेट वापरणारे 66, बुलेटला बेकायदेशीर सायलेन्सर वापरणारे 30, CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले 90 आणि इतर कलमान्वये 195 अशा 528 जणांवर कारवाई करून त्यांच्याकडून 5,86,600 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे.